मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा पुनरपी संसारा येणे नाही. असं तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की हा जन्म एकदाच आहे आणि परत परत आपण या संसाराला किंवा या जन्माला येऊ याची खात्री नाही. म्हणून या जन्मामध्येच आपल्याला जे जे उचित करायचं आहे ते केलं पाहिजे. संसार करून मग ज्यावेळेला आपल्याला वाटेल की आता आपला संसार नीटनेटका झालेला आहे, त्यावेळेला आपल्या मनामध्ये परमार्थाचा भाव ज्यावेळेला प्रकट होतो त्यावेळेला थोडंसं परमार्थाकडं पण लक्ष दिलं पाहिजे, असं ठामपणे तुकाराम महाराज सांगतात. आणि नंतर महाराजांनी सांगितलेलं आहे की हजारो विचारांची माणसं आपल्या अवतीभोवती असतात आणि मग काही विचार आपल्या डोक्यामध्ये नकळत ते सोडत असतात. पण आपण जर आपल्या विचाराशी ठाम असलो तर तेवढे विचार कापण्याची ताकद आपल्या विचारामध्ये असते. आणि माणूस प्रगल्भ कधी होतो किंवा तो स्वतः त्याचं ध्येय किंवा त्याला जे उचित कर्म आगवी, ज्याला जे उद्दिष्ट गाठायचं आहे तो कधी गाठू शकतो, तर त्याच वेळेला तो गाठू शकतो ज्यावेळेला तो इतरांच्या विचारापासून अलिप्त राहू शकतो. इतरांच्याकडं लक्ष न देता जर त्यानं त्याचं काम प्रामाणिकपणे केलं तरच तो माणूस आयुष्यामध्ये काही ना काहीतरी मिळवू शकतो आणि त्याचं ध्येय तो साध्य घेऊन घेतो किंवा घेतोच, असं तुकाराम महाराज अगदी निष्ठून सांगतात. मग ज्ञानेश्वर महाराज काय सांगतात? ज्ञानेश्वर महाराजांनी पण आपल्याला हेच सांगितलेलं आहे की ज्यावेळेला तुम्ही कर्म करत असता, ज्यावेळेला तुमची कर्म करण्याची तयारी किंवा कर्म देव करून घेत असतो, त्यावेळेला तुम्हाला योग्य वाटेल तेच तुम्ही करा. दुसऱ्याला त्रास न देता आपलं जीवन आपण कसं मार्गस्थ करू हे स्वतः बघा. कारण तुम्ही जर स्वतः चांगलं कर्म करत असाल तर तुम्हाला परमेश्वराची गरज भासणार नाही, असं ठामपणे ज्ञानोबाराया सांगतात. देवाकडं कोण जातो? जो चुकतो तो देवाकडं जातो. देव कोण बदलतो? हा देवाचा गुण येत नाही, त्या देवाचा गुण येत नाही. ज्याचं कर्म चांगलं नाही तो देव बदलत राहतो. म्हणून माऊली सांगतात की तुम्ही ठाम राहायला शिका. तुम्हाला हरिमुखे म्हणा म्हणायचं नसेल तरी तुमचं जे आराध्य दैवत आहे त्याचं तुम्ही नाव घ्या, पण त्याच्याशी तुम्ही ठाम राहा. कारण एका गोष्टीवरती तुम्ही ज्या वेळेला कुठल्या तरी ठाम राहाल त्याच वेळेला तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकता. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.